सांगा, सध्या पीक पाणी कसं आहे?
पीक पाणी सध्याला तुम्ही बघितलं असेल, आता तुम्ही प्रत्यक्ष आलेले आहात. पीक पाणी म्हणजे येईन का नाही याचा भरोसा नाही, कारण की आता पावसाची खूप गरज आहे आणि पाऊस हा म्हणा तसा येऊ लागला नाही. त्यामुळं पीक पाण्याची काही शक्यता मला वाटतच नाही की येईन म्हणून. आणि शेतकरी हा आकाशाकडे वर लावून बघत आहे, निसर्गाकडे, की बाबा पावसानं तरी आम्हाला यावं व आमचं पीक चांगलं यावं. त्यामुळं शेतकरी हा वाट बघतो आहे की पीक आमचं चांगलं जेव्हा येईल ज्यावेळेस पाऊस चांगला राहील. परंतु आपण स्वतः बघितलं असेल तर पाऊस म्हणा तसा नाहीच आहे
मोठा पाऊस होतो.
आणि मोठ्या पावसाची खूप अपेक्षा असताना भुरभुर चालू आहे आणि हे माल जळून जाणार आहे. अजून जर 8 दिवस चांगला पाऊस नाही आला तर हे माल दिसणारसुद्धा नाही तुम्हाला शेतामध्ये.
काय नाव तुमचं?
जगदीश डवले, आडगाव बुद्रुक.
जनावरांचा गोठा केलेला आहे, त्याचा एक रुपया पण आतापर्यंत आलेला नाही आहे. पाहुणे रावळे खूप पैसे करून 2 लाख रुपयाच्यामध्ये घातलेले आहे. आता ते ते खूप परिस्थिती याच्यामध्ये चालू आहे. शासनाने तेवढं करून सनी पैसे पेड करावं असं आमची कळकळीची विनंती आहे.
काय नाव?
कडोबा पठाडे.
वाढ होईना, काय आहे नेमकं?
पाऊस नाही, पाणी नाही आहे, पीक वाढायला तयार नाही आहे. पिकाला बरसात नसल्यामुळं पाऊस पाणी नाही तर रोगराई पडू राहिली. प्यायला पाणी नाही आहे जनावराला, रानात खाय प्यायला नाही जनावराला काही. निसर्ग काही साथ द्यायला तयार नाही. सरकार बी नुसता भूलथापा मारतो, हे लोन माफ करू, ते लोन माफ करू, कर्ज माफ करू, असं भूलथापा मारूनच चाललेलं आहे ना. असं विषय आहे.
काय नाव बाबा?
दोस्तान दसपुते.
पेरणी झालेली आहे, पावसाची प्रतीक्षा करताय का काय?
हो, पेरणी झाली आणि योग्य यावर्षी लवकर पाऊस पडला मरग नक्षत्रामुळं आणि मरग नक्षत्रामुळे पेरणी झाली, मालं चांगली उगून आली. पण आता ह्या मालाला मोठ्या पावसाची खूप गरज आहे, पाऊस पाहिजे. समाधानकारक पिकं आता वाटतं, पण इथून पुढं विश्वास वाटत नाही का पाऊस येईल, येतो की नाही असा भरोसा नाही राहिला आम्हाला. पण सध्या ती पिकं बरी आहे, पण पावसाची, मोठ्या पावसाची गरज आहे.
काय नाव?
विश्वंभर हाके, आडगाव बुद्रुक.
पाणी कसं आहे, पीक पाणी कसं आहे?
पाऊस 40 दिवस झाले पेरणे होऊन, लागवड होऊन 40 दिवस झालेले आहे. आतापर्यंत दमदार पाऊसच नाही. आता मोठ्या पावसाची खूप गरज आहे. पिकाचे आता वाढीच्या अवस्थेत पिकं आहे, पण वाढ होत नाही आहे. आतापर्यंत मक्काला 3-3 फवारण्या केल्या लोकांनी, इतकं आळ्या आलेल्या आहे त्याच्यावर, ते लोकाला परवडतच नाही. आता एक तर महागाईचे औषधं मारून बसलेले आहे. आता पीक वाढणार नाही, उत्पन्न तेवढं होणार नाही. उत्पन्न 50-60% जाणार आहे. आता वाढ नाही. आता पाऊस जर नाही पडला तर हे पण पिकं एकदम कमी वाढ होईल आणि अपेक्षित उत्पन्न तर मिळणारच नाही.
काय नाव तुमचं?
उद्धव लोखंडे.